नमस्कार. दिग्रसकरांच्या तिजोरीतील सगळे पैसे गायब झालेले असतात. त्यामुळे घरात खूपच गोंधळ उडालेला असतो. तिथे इन्स्पेक्टर साहेबसुद्धा आलेले असतात, पण अधोक्षजवळ चावी असल्यामुळे ते लगेच म्हणतात, तुमच्याच घरातल्या माणसाजवळ तर चावी आहे आणि ती अगदी सर्रासपणे तिथून काढून घेतलेली आहे. अहो तुम्ही बघताय ना, इथना कुठेही उसकाउसक अशी झालेलीच नाही, म्हणजे तुमच्या घरातलाच कोणीतरी व्यक्ती आहे. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, तुम्ही बोलताय ते बरोबर आहे, पण आमच्या घरातलं कोण चोरी करणार? तेव्हा मात्र इंदू खूपच अस्वस्थ असते. इंदू स्वतःशीच बोलते, मला माहिती आहे श्रीकला, हे सर्व तुझंच काम आहे. तू आल्यानंतरच चोरी झाली हे मला कळतंय, पण काय करणार, मी आता काहीच बोलू शकत नाही. पण श्रीकला, एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे काही करतेस ना ते चुकीचं करतेस. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज इन्स्पेक्टर साहेबांना बोलतात, इन्स्पेक्टर साहेब, अहो घरातलं कोण कशाला आमच्या चोरी करेल आणि काय गरज आहे? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, तुमच्या उशीखाली चावी असते हे कोणाकोणाला माहिती आहे? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, ही गोष्ट तर माझ्या बायकोला माहिती आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई बावळटपणा करतात आणि म्हणतात, नक्कीच ह्या ह्या कार्टीनेच ते पैसे चोरले असणार. तेव्हा लगेच इंदूला धक्का बसतो आणि इंदू बोलते, काय बोलताय तुम्ही मोठ्या बाई, कधीतरी नीट विचार करून बोला. तुम्हाला खरंच वाटतं मी पैसे चोरेन? मला पैसे चोरायची काही एक गरज नाही मोठ्या बाई. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, वहिनी बस करा, तुमचा राग आहे इंदूवरती मला कळतं, पण तुम्ही जरा नीट तरी बोला ना. तुम्ही असं कसं काय बोलू शकता, जरा तरी विचार करून बोलत जा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे, माझा तिच्यावरतीच जास्त संशय आहे, कारण तिनेच चोरी केली असं मला वाटतंय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, असं वाटतंय तुम्हाला? मग एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी इंदू चोरी करूच शकत नाही याची खात्री मला आहे. आणि तरीसुद्धा जर का तुम्हाला तसंच वाटत असेल तर मात्र तुम्ही पुराव्यानिशी सिद्ध करा. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्ही माझ्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवलेत, तुम्ही नको नको ते बोललात, आता मात्र मी शांत बसणार नाही, मी स्वतः पुरावे शोधून काढणारच, तुम्ही काळजीच करू नका, तुम्ही बघा आता मी पुरावे कसे शोधते ते. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांना खूपच आनंद होत असतो. त्यावेळेला व्यंकू महाराज इंदूजवळ येतात, इंदू तुला जी काही मदत लागेल ती मी करेन. तेव्हा इंदू बोलते, अजिबात नाही, माझा आता कोणावरतीच विश्वास राहिला नाही. अधोक्षज तू माझ्यासोबत येशील का? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो हो, आणि इंदू अधोक्षजचा हात धरते आणि बाहेर आलेली असते.
तेव्हा लगेच व्यंकू महाराज मोठ्या बाईंना बोलतात, वहिनी अहो कसा काय तुम्ही आरोप करू शकता तिच्यावरती? वहिनी जरा तरी विचार करा हो. अहो तुम्हाला जरी ती मान्य नसली ना तरी ती तुमची सून आहे, तुम्ही गोष्ट विसरताय का? वहिनी कधीतरी कधीतरी विचारपूर्वक बोला. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मला कसलाच विचार करायचा नाहीये, मला सगळं काही समजून चुकलंय, तुम्ही काय वागताय आणि काय नाही ते. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, मला तुमचं वागणं मुळात पटतच नाही आणि या विषयावर मला वाद घालायचा नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल आणि लवकरात लवकर मला माझे पैसे सापडलेच पाहिजे. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, पैसे सापडतील, कुठेच जाणार नाहीत. तर इकडे अधोक्षज इंदूला बोलतो, इंदू खरंच सॉरी, आईने तुझ्यावरती सगळ्यांदेखत आरोप केले पण मी मात्र गप्प राहिलो. तेव्हा लगेच इंदू बोलते, काय चाललंय तुझं अधोक्षज? तुला याबद्दल बोलायची गरजच नाही, कारण मला माहिती आहे ना तुझा माझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. अधोक्षज मला पूर्णपणे खात्री आहे तू कधीच चुकीचं बोलणारच नाहीस, पण आता मात्र वेळ आली आहे सगळ्या गोष्टी सिद्ध करण्याची. अधोक्षज मला तुझी साथ पाहिजे. तेव्हा अधोक्षज बोलतो, तू फक्त बोल इंदू, तुला कसली साथ पाहिजे ती, मी स्वतः तुला साथ देईन. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. इंदू म्हणते, अधोक्षज तुझा माझ्यावरती जास्त विश्वास आहे ना? तेव्हा अधोक्षज बोलतो, हो इंदू, माझा तुझ्यावरतीच जास्त विश्वास आहे. आणि खरं सांगायचं तर इंदू, आता एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी आपल्याला लवकरात लवकर तिजोरीतले पैसे शोधलेच पाहिजेत. तेव्हा इंदू बोलते, अधोक्षज तू काळजीच करू नकोस, आता तू बघ पैसे कसे सापडतायत ते. तर इकडे श्रीकला तिच्या वडिलांना भेटायला आलेली असते. त्यावेळेला श्रीकला पोपटरावांना बोलते, बघितलं का, बघितलं, पहिलाच घाव असा केलाय की सगळेजण अगदी गप्प बसलेत, सगळ्यांची तोंड अगदी गप्प झालीत. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, श्रीकला मला पैसा नको आहे, मला दिग्रजकर उद्ध्वस्त झालेले पाहिजेत. श्रीकला तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, पुरे, मला आता विषय ताणायचाच नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे बंद राहिला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, कारण मला विषय वाढवण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. श्रीकला मोठ्याने बोलते, मला सगळं समजतंय बरं का बाबा, तुम्ही काळजी करू नका, तुमच्या समोर लवकरात लवकर त्या दिग्रजकरांची वाट लागलेली असेल, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी आहे ना तुमच्यासोबत, तुम्ही अजिबात टेन्शन करूच नका, सगळं काही नीटच होईल.
तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, श्रीकला आता तू पहिल्यांदा त्या मोठ्या बाईची वाट लाव. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बाबा आता तुम्ही बघा मी काय करते ते. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, श्रीकला माझा तुझ्यावरतीच विश्वास आहे. तेव्हा श्रीकला म्हणते, बाबा तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना, मग लक्ष देऊ नका, मी सांगते ना मी सगळं काही नीट करणारच. तर इकडे गोपाळ इंदूला म्हणत असतो, बघितलंस का इंदू, आज सगळेजण तुझ्यावरती आरोप करतायत, पण इंदू तूच विचार कर, जर का तू माझ्याशी लग्न केलं असतंस तर मी तुझ्यावरती असा कोणताही आरोप सहन केला नसता. सगळ्यांशी भांडलो असतो पण तुझ्या बाजूने उभा राहिलो असतो, कारण मला माहिती आहे इंदू तू कधीच चोरी करू शकत नाहीस. तेव्हा लगेच इंदू बोलते, thank you Gopal, तू आपली मैत्री विसरला नाहीस. गोपाळ अजूनसुद्धा तुझा माझ्यावरती विश्वासच आहे. आणि खरं सांगायचं तर हे ऐकून मला खरंच खूप भारी वाटलं. तेव्हा गोपाळ बोलतो, इंदू तू चोरी करू शकत नाहीस याची मला खात्री आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव इंदू, स्वतःला कसं सिद्ध करणार आहेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, करेन, माझं मी बघेन, तुला माझी काळजी वाटते हे बघून मला खरंच खूप भारी वाटलं. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, इंदू मला पूर्णपणे खात्री आहे तू चोरी केलीच नाहीस, पण कितीही काही झालं तरी तुझ्यावरती जे आरोप झालेत ना त्याच्यामुळे मला तर खूप आनंद होतोय. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ मला माहिती आहे तुला आनंद होत असेल, पण तेवढीच तुला माझी काळजीसुद्धा वाटत असेल. गोपाळ मला पूर्णपणे खात्री आहे मी लवकरात लवकर स्वतःला सिद्ध करावं अशीच तुझी इच्छा असणार. तेव्हा मात्र इंदू खूपच खुश असते. त्यावेळेला इंदू मोठ्याने बोलते, बस झाला आता, आता मला हा विषय नाही ताणायचा आणि प्लीज हा विषय आता इथल्या इथे बंद करा, मी बघते ना काय करायचं ते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू स्वतःला सिद्ध करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.